नमस्कार, स्वामी समर्थ अनुभूती या चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, आज एका ताईने आपल्याला अतिशय सुंदर असा अनुभव शेअर केलेला आहे. हा अनुभव ऐकून तुमच्या अंगावरती शहारे आल्याशिवाय राहणार नाही आणि अशी परिस्थिती कधीच कोणावर येऊ नये असं या ताईंच्या अनुभवातून खरंच ताई सांगतात की त्यांच्यावर जी परिस्थिती आली की जवळजवळ त्यांनी पाच वेळेस IVF केले आणि त्याच्यानंतरही स्वामींनी त्यांना शेवटचा चान्स होता आणि त्या चान्समधून स्वामींना त्यांनी म्हणजे कशी प्रार्थना केली आणि त्यातून त्या कशा बाहेर आल्या. खरंच या खूप मोठ्या संकटातून ताईंनी स्वतःला सावरलेलं आहे. खूप मोठ्या संकटांना तोंड दिलेलं आहे. त्या संकटांना ह्या ताईंनी कसे तोंड दिले, त्यांनी कोणत्या सेवा केल्या, तर या ताईंचा अनुभव तुम्ही शेवटपर्यंत ऐका, म्हणजे तुम्हालाही समजेल की खरंच आपल्या स्वामींची लीला किती अगाध आहे. पण त्या अगोदर जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन स्वामी सेवेकरी असतील, स्वामी भक्त असतील तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग ताईंच्या अनुभवाला सुरुवात करूया. ताई सांगतात की मी जवळजवळ स्वामी सेवेत 25 वर्ष झाली आहे. आज माझं वय 62 वर्ष आहे. माझा हा अनुभव शेअर करायला मला जरा उशीर झाला, पण हा अनुभव शेअर करणं खूप महत्त्वाचं होतं. या अनुभवातून खरंच खूप सेवेकरी घडतील. खूप म्हणजे असे जी माझ्यासोबत परिस्थिती होती किंवा माझ्यावरती जी संकटं होती त्या संकटांना बरेच महिला किंवा बरेच जण तोंड देत असणार आणि त्यातून त्या ताई सांगतात की अशी परिस्थिती जरी आली तरी स्वामी आपल्याला कधीच रिकामं ठेवत नाहीत. आपली पोकळी कशातून ना कशातून ते भरून काढतातच. खरंच या अनुभवातून आपल्याला खरंच म्हणजे स्वामींविषयी मनात शंका तर नकोच नको, पण खूप काही शिकण्यासारखं आहे. त्या ताई सांगतात की मी जेव्हा स्वामी सेवेत म्हणजे लहान होते, माझ्या लग्नाला 3 वर्ष झाली तेव्हाच माझे मिस्टर वारले. 2 वर्ष तर मला काही मुलंच नव्हती, मुलं नव्हती. आणि जेव्हा 1 वर्ष राहिलं तेव्हा 9 महिन्याची पहिली मुलगी झाली. तेव्हा 9 महिन्याची मुलगी झाली. त्याच्यानंतर ती 9 महिन्याची होती की नाही तोपर्यंत 2 महिन्याची मला 2 महिन्याची मी प्रेग्नंट राहिली. म्हणजे एका वर्षात 1.5 वर्षातच मला जवळजवळ दोन मुली झाल्या. पण त्या मुली होण्यासाठी आम्ही इतके प्रयत्न केलेले होते, इतके प्रयत्न केलेले होते, अक्षरशः 4 IVF झाल्या होत्या त्यांच्या, 4 IVF. आणि तुम्हाला माहिती आहे की IVF करणारी ही काही सोपी गोष्ट नाही आहे. त्या जर IVF करायचं म्हटलं तर खर्च तर येतोच येतो, पण त्याच्यासाठी ज्या डॉक्टरच्या ट्रीटमेंट असतात, त्यातले जी इंजेक्शन असतात ते अक्षरशः त्या ताईंनी मानेपर्यंत घेतलेलं होतं. बोटापासून मांड्यांमध्ये आणि त्याच्यानंतर मानेपर्यंत, म्हणजे जिथे जिथे त्या ताईंना सहन करता येईल तिथे तिथे त्यांनी इंजेक्शन घेतले. आणि आपल्या मुलाबाळांसाठी म्हणजे त्यांना जो गर्भ राहत होता त्या म्हणजे ते प्रेग्नंट राहायच्या, 1-2 महिने झाले की ते ॲबॉर्शन होऊन जायचं असं. पण एकतर त्यांना राहतच नव्हतं, ते राहण्यासाठी त्यांनी IVF घेतलं होतं, IVF केलेलं होतं, पण ते IVF पण सक्सेसफुल होत नव्हतं. पण एक शेवटचा चान्स होता, म्हणजे 5वी वेळेस त्यांनी स्वामींना प्रार्थना केली की स्वामी आता तरी मला यश द्या. प्रत्येक इंजेक्शनाच्या वेळेस त्या ताई बोलायच्या की आता तरी मला यश द्या, आता तरी मला यश द्या. तर 5व्या इंजेक्शनाच्या वेळेस त्या ताई बोलल्या की स्वामी हा शेवटचा चान्स आहे, ह्या जर वेळेस मी आई झाले नाही तर मला कधीच म्हणजे कधीच हे सुख लाभणार नाही, कधीच नाही. तर त्या ताई सांगतात की 5व्या वेळेस मी जेव्हा इंजेक्शन घेतलं तेव्हा ते कुठेतरी सक्सेसफुल झालं. आणि 5व्या वेळेस मी म्हणजे माझी जी 5वी IVFची टेस्ट होती त्याच्यामध्ये मी सक्सेसफुल झाले. त्या ताई सांगतात की ह्याच्यामध्ये मी त्यावेळेस मला पहिली मुलगी झाली आणि पण मुलगी झाली 9 महिन्याची झाली की माझ्या मिस्टरांचं मिस्टर ॲक्सिडेंटमध्ये एक्सपायर झाले. तर ती एक खूप मोठी दुःखद घटना होती. आणि जेव्हा माझे मिस्टर गेले तेव्हा पोटातही मी म्हणजे 2 महिन्याचं बाळ होतं, लहान मुलगी होती 9 महिन्याची. म्हणजे असं करता करता खूप म्हणजे खूप दुःखाचा डोंगर कोसळलेला होता. त्यातून कसं बाहेर पडायचं काही समजत नव्हतं, कारण ऑलरेडी 2 वर्ष इतका त्रास सहन केला होता, इतका त्रास सहन केला होता ना की तो मी विचार पण करू शकत नाही. त्याच्यानंतर त्या ताई सांगतात की दोन्ही मुली मी मोठ्या केल्या. म्हणजे मी पण एज्युकेटेड होते, त्याच्यामुळे थोडंफार आर्थिक परिस्थितीला हातभार होता. पण म्हणतात ना, जेव्हा आपली जवळची व्यक्ती म्हणजे आपला नवरा ती नवराच असतो, बाकीचं कुणीच आपल्या कामाला येत नाही. जेव्हा आपला नवरा जातो तेव्हा आपलंच आपल्याला जबाबदाऱ्या उचलावं लागतात, मग ते आणि सगळ्या समाजाला तोंड द्यावं लागतं. आणि जोपर्यंत मला आई होण्याचं सुख मिळत नव्हतं तोपर्यंत मी समाजाचे सुद्धा खूप वाईट बोलणे ऐकले, खूप वाईट गोष्टी कानावर पडत होत्या. खूप म्हणजे कधी कधी तर असं बोलून जायचे की ही वांझोटी आहे, हिला कुठं होतंय म्हणून, म्हणजे इतकेपर्यंत बोलून गेलेले मी सहन केलेलं आहे. पण जेव्हा आपली वेळ चांगली असते ना तेव्हा जी वाईट बोलणारी लोकं आहेत तीच आपल्यासोबत येतात आणि जी वाईट बोलतात तीच जेव्हा आपल्यावर चांगली वेळ येते तेव्हा ती चांगली होतात, चांगली बोलायला लागतात. त्यातही सांगतात की खूप काही समाजाचं पण सहन केलं मी, समाजाच्या लोकांची बोलणी सहन केले.
लोकांची बोलणी सहन केली, घरातला त्रास सहन केला, त्यातून मिस्टरांचं हे असं झालं, त्याचा त्रास होता, म्हणजे त्याचं पण म्हणजे सगळं काही वाईट गोष्टींनी घेरलेलं होतं. आणि अशा परिस्थितींमध्ये माझ्या मुली मी खूप म्हणजे लहानाच्या मोठ्या केल्या आणि त्यासुद्धा इतक्या सुंदर, गोड, तेजस्वी आणि स्वामीमय आहेत ना, त्या स्वामींच्या सेवेमध्ये तर इतक्या रममाण होऊन जायच्या. म्हणजे आज पण त्या swamiseva करतात आणि प्रत्येक वेळी स्वामींना जाताना, स्वामींनी बाहेर जाताना स्वामींना सांगून जातात की स्वामी आम्ही चाललोय, आमच्यासोबत चला. आणि आल्यावरती पण स्वामींना सांगतात की स्वामी आम्ही आलोय, आशीर्वाद द्या. म्हणजे असं जे संस्कार आहेत किंवा अशी जी सवय त्यांना लागून गेलेली आहे ना, ते फक्त आणि फक्त ताई जेव्हा प्रेग्नंट होत्या, त्या मुली पोटामध्ये होत्या तेव्हा स्वामींची इतकी सेवा केली होती ताईंनी की कंटिन्यू नामस्मरण चालू होतं आणि याच्यामुळेच आज त्या मुलींवरती खूप चांगले संस्कार झालेले आहेत आणि त्या सतत स्वामींची सेवा करत राहतात, स्वामींमध्ये सतत स्वामींचं नामस्मरण करतात, स्वामींची सेवा करत राहतात आणि काही ना काहीतरी गोष्टीवरून स्वामी त्यांना म्हणजे खूप खूप म्हणजे खूप इतकं त्या स्वामींच्या म्हणजे ताई सांगतात की मी जेव्हा स्वामींचा तारक मंत्र म्हणत असते तर तारक मंत्र म्हणताना स्वामींना एकच प्रार्थना करते की स्वामी जोपर्यंत म्हणजे माझा तारक मंत्र संपायच्या आत मला माझ्या मुली घरात पाहिजेत. म्हणजे त्या समजा शाळेत गेलेल्या असतील किंवा बाहेर कुठे गेलेल्या असतील तर त्यांना काळजी लागून जायची की माझ्या मुली घरी लवकर परत याव्यात, व्यवस्थित घरी याव्यात, ही काळजी लागायची. आणि त्या स्वामींना सांगायच्या की स्वामी मी माझा तारक मंत्र पूर्ण व्हायच्या आत माझ्या मुली घरी आल्या पाहिजेत. आणि काय चमत्कार व्हायचा की माझा तारक मंत्राची शेवटचीच ओळ राहायची, शेवटचं कडवं राहायचं म्हणायचं की त्या गेटमध्ये आलेला आवाज यायचा, गेटमध्ये आलेला आवाज यायचा किंवा गाडीचा तरी आवाज यायचा की आम्ही आलोय म्हणून. हा चमत्कार रोज घडत राहायचा आणि कुठेतरी मनामध्ये हेच व्हायचं की नाही, स्वामी आपल्या सोबत आहेत आणि स्वामींनीच आपल्याला म्हणजे प्रत्येक पदोपदी स्वामी लहान मोठे अनुभव आपल्याला देतात म्हणजे देतातच. त्या ताई सांगतात की मी जेव्हा स्वामी सेवेत होते, म्हणजे माझ्यावरती जेव्हा 5वी IVF करण्याची प्रक्रिया चालू होती तेव्हा मी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होते आणि तेव्हा मी स्वामींना एकच प्रार्थना केली होती की स्वामी मला यावेळेस तरी काहीतरी यश द्या. आणि त्यावेळेस काय चमत्कार व्हावा, ज्यावेळेस ते डॉक्टर आतमध्ये आले होते तेव्हा म्हणजे तिथे कोणालाच अलाउड नसतं, अगदी डॉक्टरांना सुद्धा मोबाईल अलाउड नसतो.
पण त्या दिवशी काय झालं होतं काय माहिती, त्या डॉक्टरांचा मोबाईल आतमध्ये होता आणि त्या मोबाईलची रिंगटोन स्वामी समर्थ महाराजांची होती. तर त्या ताईंना थोडंसं निशंक वाटलं की इथे पण स्वामी माझ्यासोबत आहेत आणि मला सांगतायत की तू घाबरू नकोस, तू भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. म्हणजे स्वामींनी मला तिथे पण संकेत दिला. त्यामुळे मी थोडीशी निशंक झाले होते. मला भीती नव्हती की आता काही झालं तरी सगळं काही व्यवस्थित होणार आहे, सगळं काही चांगलं होणार आहे. स्वामींनी मला संकेत दिलाय आणि स्वामींनी मला संकेत दिलाय म्हणजे सगळं व्यवस्थित होणार. आणि या जे काही माझी 5वी टेस्ट होती त्याच्यातून सगळं यशस्वी आणि चांगलंच होणार म्हणून. तर त्या ताई सांगतात की हे सगळं व्यवस्थित पार पडलं आणि आज माझ्या दोन्ही मुलींची लग्न झालेली आहेत. जी 2 नंबरची आहे तिचं थोडंसं उशिरा झालं, पण सगळं व्यवस्थित झालं. त्यांना सासरही चांगलं मिळालं, मुलगाही चांगला मिळाला. आणि जी 2 नंबरची मुलगी आहे तिला थोडंसं लेट मिळालं, पण सगळं चांगलं मिळालं. त्या ताई सांगतात की मनामध्ये फक्त एकच होतं की तिच्या मनासारखं हो, जोपर्यंत तिला तिच्या मनासारखं मिळत नाही तोपर्यंत आपण फोर्स करायचा नाही. तर त्या ताई तिच्या मनासारखं जोपर्यंत मिळत नव्हतं तोपर्यंत त्यांनी कधीच तिला फोर्स केला नाही की तू याच्यासोबत कर, तू त्याच्यासोबत कर म्हणून. सगळं काही व्यवस्थित होत गेलं आणि सगळं काही चांगलंच आहे. तर त्या ताई सांगतात की मला जेव्हा असं वाटायचं म्हणजे तिचं लग्नही झालं, सगळं व्यवस्थित झालं, पण आता ती प्रेग्नंट राहायला थोडासा प्रॉब्लेम येत गेला. तर म्हणजे 2 नंबरची जी मुलगी होती ती प्रेग्नंट राहायला म्हणजे तिला पण राहतच नव्हतं. मग ताईंनी स्वामींना एकच प्रार्थना केली की स्वामी, माझ्या वेळेसही मी खूप त्रास सहन केला, आता माझ्या लेकरांना भोगायची वेळ येऊ देऊ नका, त्यांना खूप आनंद द्या, सुख द्या आणि काही चुकलं असेल तर तिच्या शिक्षा मला द्या, पण आता माझ्या मुलींना देऊ नका, कारण त्यांनी खूप वाईट परिस्थितीमधून त्या कशाबशा झालेल्या आहेत आणि आता त्यांच्या वाट्याला हे असं दुःख येऊ देऊ नका, आई होण्याचं सुख लाभू द्या. तर तिला पण खूप म्हणजे प्रेग्नन्सी राहायला खूप प्रॉब्लेम आले. तर त्या ताई सांगतात की प्रेग्नन्सी राहायला तर प्रॉब्लेम आलेच आले, पण त्यांनी त्रास पण खूप सहन केला. म्हणजे जेव्हा ती प्रेग्नंट होती तेव्हा तिचं पण असं गर्भ राहायचा, पण तो टिकत नव्हता. तर मग त्याच्यासाठी त्यांनी खूप ट्रीटमेंट घेतल्या, खूप म्हणजे खूप त्या प्रयत्न करायच्या. त्या ताई सांगतात की एकतर जी सायकल होती आमची पिरियडची सायकल होती तीच व्यवस्थित नसायची. मग त्या पिरियडच्या सायकलपासून सुरुवात की पिरियडची सायकल व्यवस्थित आणायची, तिथून पुढे प्रेग्नन्सी टिकवायची. हे सगळे स्वामींनी म्हणजे सगळं हे डॉक्टरांवरती सोडून दिलं होतं. डॉक्टरांनी पण सांगितलं होतं की होईल, पण थोडंसं वेळ लागेल म्हणून. एकतर तिचं लग्न उशिरा झालेलं होतं आणि त्यातून टेन्शन होतं की तिला म्हणजे प्रेग्नन्सी राहते की नाही, कसं होणार, काय होणार. त्या ताईंना काळजी वाटायची. पण ताईंनी स्वामींवरती सोडून दिलेलं होतं. स्वामींना प्रार्थना केलेली होती की स्वामी काही होऊ द्या, पण तिचं सगळं व्यवस्थित होऊ द्या, कारण ऑलरेडी तिने खूप त्रास सहन केलेला आहे, खूप त्रास सहन केलेला आहे. ताई सांगतात की जेव्हा माझ्या मोठ्या मुलीला म्हणजे 2 नंबरचं काहीतरी व्हावं, मुलगा व्हावा, मुलगी व्हावी किंवा आपल्याला काहीतरी भावंड असावीत असं वाटायचं, तेव्हा ह्या जी 2 नंबरची मुलगी होती तिचं तिने सगळं केलं, सगळं केलेलं होतं. म्हणजे त्या ताई सांगतात की मी फक्त फिडिंग आणि जन्मच दिलेला होता, पण बाकीचं सगळं तिने केलेलं होतं. म्हणजे इतकं त्या दोघींचं एकमेकींवरती प्रेम होतं, एकमेकींवरती प्रेम म्हणा किंवा जिव्हाळा म्हणा, ह्या ज्या काही गोष्टी होत्या ना त्या सगळं व्यवस्थित झालं, सगळं व्यवस्थित. आणि म्हणतात ना, स्वामी जेव्हा आपली जेवढी परीक्षा बघतात त्याच्यापेक्षा आपल्याला 1000 पटीने काहीतरी चांगलं देऊन जातात. त्या ताईंच्या मुलींचं सुद्धा लग्न व्यवस्थित झाले, मुलं ते मुलाचं टेन्शन होतं तर म्हणजे प्रेग्नन्सी राहण्याचं टेन्शन होतं, तर ते प्रेग्नन्सीसुद्धा त्या मुलींना चांगली होऊन म्हणजे झाली, मुलंही चांगली झाली आणि आज इतकी छान आणि व्यवस्थित आहेत ना त्या, त्यांची मुलं पण दिसायला सुंदर, तेजस्वी आणि एकदम गोंडस आहेत. आणि म्हणतात ना, आपल्या आईने जेव्हा swamiseva केली तेव्हा आपल्यावर पण चांगले संस्कार घडले आणि आज आपल्या मुलांवरती पण चांगले संस्कार घडावेत म्हणून त्यांनी swamiseva केलेली होती. आणि आज खरंच ते नातवंड प्रतुंड म्हणतात ना, तसं त्या ताईंचं झालेलं होतं की ते सुद्धा नातू, त्या ताईंचे नातू सुद्धा, मुलीची मुली मुलं ते सुद्धा स्वामींची सेवा करतात. म्हणजे खरंच ह्या पिढ्यानपिढ्याचं जे काही स्वामींची सेवा करण्याचे संस्कार होते किंवा ताईंमध्येच ती स्वामी सेवा करण्याचं भाग्य होतं आणि करून घेणारे स्वामीच असतात. फक्त इच्छा, आपण माध्यम आहोत की याच्याकडून ही सेवा झाली, त्याच्याकडून ती सेवा झाली, पण करून घेणारे स्वामीच आहेत. आणि आपण म्हणजे मला फक्त एकच सांगायचं आहे की अशा परिस्थितींमध्ये कोणत्याच महिलेला किंवा कोणत्याच लेडीजच्या बाबतीमध्ये असा फेस करण्याची परिस्थिती येऊ नये की किंवा IVF पर्यंत जावं अशी वेळ कोणावरच येऊ देऊ नये, कारण या परिस्थितीमध्ये खूप त्रास होतो. बोलणारेही 4 लोक राहतात आणि त्रास तर होतोच होतो, पण आर्थिक परिस्थितीसुद्धा तेवढी चांगली प्रत्येकाची चांगली असेलच असं नाही आहे. पण अशा परिस्थितीमध्ये सुद्धा तुम्ही डगमगू नका. स्वामी तुम्हाला शेवटच्या क्षणाला सुद्धा अनुभव देतात, कारण ही जी स्वामी आपल्याला जे काही म्हणतात ना की स्वामी आपल्याला देत नाहीत किंवा स्वामींनी आपल्याला अनुभव दिला नाही. तुमच्या प्रारब्धाचे काही भोग असतात, ते संपल्याशिवाय तुम्हाला काहीही मिळत नाही. आणि जी काही ही पोकळी असते ना, ते स्वामी कुठल्या ना कुठल्या तरी अनुभवातून, कोणत्या ना कोणत्या तरी संकटात मदत करून ते भरून काढतात. आपण जी सेवा करतो ना, ती सेवा स्वामींपर्यंत पोहोचतेच आणि त्याचा मोबदला किंवा त्याची जी काही त्याचं जे फळ आहे ते स्वामी आपल्याला कुठल्याही रूपामध्ये येऊन देतात. म्हणून स्वामींवरती तुम्ही कधीच शंका घेऊ नका. स्वामींवरती कधीच असं स्वामींना दोष देऊ नका की मी ही सेवा केली आणि तुम्ही मला कधीच याचं फळ दिलेलं नाही. तुम्ही अगदी श्री स्वामी समर्थ म्हणता, त्याचं सुद्धा स्वामी आपल्याला फळ देतात. पण तेवढी ओळखण्याची ताकद आपल्यामध्ये पाहिजे, सामर्थ्य आपल्यामध्ये असलं पाहिजे. तर खरंच ह्या ताईंचा अनुभव ऐकून अंगावरती शहारे आले आणि खरंच जेव्हा त्यांनी हा अनुभव शेअर केला तेव्हा त्यांचा अनुभव ऐकून डोळ्यात पाणी येत होतं. त्या सांगत होत्या तेव्हा खरंच खूप म्हणजे मनाला भारावून येत होतं की अशा परिस्थितीतून सुद्धा स्वामी आपल्याला किती चांगल्या मार्गाला म्हणजे किती चांगला मार्ग दाखवतात आणि कशी साथ देतात. त्या ताई सांगतात की आज पण मी जमेल तशी स्वामींची सेवा करते. असं नाही की तासन तास स्वामींसमोर बसते, स्वामींची सेवा करते. जशी जमेल तशी स्वामींचा तारक मंत्र म्हणते, स्वामींचं नामस्मरण करते, स्वामी चरित्र सारामृताचे अध्याय वाचते, जसं जमेल तसं. तर खरंच हा अनुभव ज्यांच्यापर्यंत पोहोचेल ना, खरंच त्यांनी या अनुभवातून एकच शिका की तुम्ही स्वामींवरची श्रद्धा आणि विश्वास कधीच डगमगू देऊ नका आणि स्वामींची सेवा करत राहा, स्वामी सेवेकरी घडवत राहा. नक्की स्वामी तुमचं चांगलं करणार. तर ह्या ताईंचा अनुभव तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया अशाच एका नवीन अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.